सुस्वागतम. अखिल विश्वाला मांगल्याचं वरदान प्रदानासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे ज्ञात अज्ञात क्रांतीवीर यांच्या चरणी त्रिवार अभिवादन करून खजिना नेत्र सुखद रोषणाई आणि भव्य पौराणिक देखावा, लव आणि कुश यांचा पराक्रम रावण कोणत्याही राजानं केली नाही. पण जेव्हा सीतानंदन लव आणि कुश यांची दृष्टी या अश्वावर पडली तेव्हा ते त्या अश्वाला वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात घेऊन आले.
लव दादा, हा अश्व किती सुंदर आहे नाही? आणि रुबाबदार पण आहे. आणि हा बिचारा एकटा.
याला आश्रमात घेऊन आलो. याला पाहून आपल्या मातेला खूप आनंद होईल. अरे अश्वा, पाय वर कर ना. अरे वा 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 वा, हा तर आपलं सगळं ऐकतोय.
हो ना दादा.
लहान मुलांशी वाद घालण्यात काहीच अर्थ नाही आणि हा आश्रमही पवित्र आहे. त्यामुळे तो सैनिक अयोध्या नगरीत आला, इथे पाठवलं. जय श्रीराम. अरे, ही बालके तर बाल रूपातील माझे स्वामी राम आणि लक्ष्मण यासारखी दिसत आहे. काहीही झालं तरी मी यांच्या बरोबर युद्ध नाही करू शकत. यांना प्रेमानं समजावून सांगतो, हे माझं ऐकतील. हे ऋषीपुत्रांनो, मी तुम्हाला विनंती.
लव दादा, हा बघ बोलणारा वानर.
हे वानरा, आपला परिचय द्यावा. कोण आहे?
श्रीराम यांचा दास हनुमान. तुम्ही गुणी बालके आहात, या अश्वाला मुक्त करा.
नाही, काहीही झालं तरी या अश्वाला आम्ही सोडणार नाही. तुझ्यात हिंमत असेल तर आमच्याशी युद्ध कर.
दादा, या बोलणाऱ्या वानराला.
मारुती राया सहजपणे बंधनात अडकले जातात. लव कुश मोठ्यानं हसू लागतात आणि हनुमानाला.
बंधना पाहून आश्चर्यचकित होतात आणि हनुमानाला म्हणतात, हे महापराक्रमी वायुसूत,
ही बालके दिव्य शक्ती साधत आहे. मला तर ह्यांच्यामध्ये आपले आणि बंधू लक्ष्मण यांचे दर्शन होते, म्हणून मी ह्यांचा प्रतिकार नाही करू शकलो.
हे वानरा, अरे तुझे आमच्या पुढे काही चालत नाही हे सांग. उगाच थांबा.
प्रतापी या बालकांना.
जशी आपली आज्ञा प्रभू. जय श्रीराम, जय सीता, जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे बाप रे, काय हे अजस्त्र रूप! हे वानरराज, हे कपी श्रेष्ठ, आपल्या पराक्रमाला आणि भक्तीला आमचा प्रणाम.
आपल्या अंगी इतकी शक्ती असतानाही आपण किती नम्र आहात. हे वानर राज, आमच्या वर्तणुकीला आम्हाला माफ कर. हे अयोध्या नरेश, आम्ही आपल्या अश्वाला मुक्त करतो.
हे अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. ध्वनिमुद्रक.